वरळी स्थानक म्हणून खोटं पसरवलेला हा व्हिडिओ आहे acharyaatrechowk वरळी या स्थानकातला. ही दोन्ही स्थानकं तशी वेगवेगळीच. मुंबईत झालेल्या मुसळधार पावसानं या भूमिगत मेट्रो स्थानकात पाणी शिरलं. खरं तर सांडपाणी निस्सारण नाल्यातून अचानक आलेल्या पाण्यामुळं वॉटर रिटेनिंग वॉल कोसळली आणि ही घटना घडली. या घटनेत स्थानकाचं मोठं नुकसान झालं हे खरं. इतकंच नाही तर प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी acharyaatrechowk वरळी हे स्थानक तात्काळ बंदही करण्यात आलं. मुंबईकरांसाठी ही अत्यंत दुर्दैवी घटना असली तरी या घटनेनं विरोधकांना मात्र आनंदाची उकळी फुटली. संपूर्ण मार्गिकाच कशी धोकादायक आहे याबाबत फेक नरेटिव्ह चालवायला सुरुवात झाली. वास्तविक 26 मे रोजी वरळी ते आरे कॉलनी दरम्यान तब्बल 24,000 प्रवाशांनी या भूमिगत मार्गिकेतून प्रवास केल्याचं MMRCLच्या MD Ashwini Bhide यांनी स्पष्ट केलंय.
नमस्कार, मी Ashwini Bhide, Managing Director of Mumbai Metro Rail Corporation. काल 26 मेला सकाळी 9:30 ते 10:30च्या दरम्यान मुंबईमध्ये जो अतिवृष्टी झाली आणि एका तासामध्ये जवळजवळ 90 मिलीमीटरचा पाऊस पडला, त्याच्यामुळे मुंबई मेट्रो लाईन 3 या भूमिगत मेट्रोच्या acharyaatrechowk या स्थानकामध्ये पाणी शिरलं. त्याची दृश्य प्रसारमाध्यमांनी प्रसारित केली. ती पाहिल्यामुळं लोकांच्या मनात थोडीशी भीती आणि शंका निर्माण झाली असू शकते. त्यामुळं त्या संदर्भातील वस्तुस्थिती सांगण्यासाठी मी आपल्यासमोर आहे. मुंबई मेट्रो लाईन 3 या भूमिगत मेट्रोचा 22 किलोमीटरची लाईन आपण कमिशन केलेली आहे. त्याच्यामध्ये 16 स्थानकं आहेत आणि गेले काही दिवस दररोज 45 ते 50 हजार लोकं या लाईनवरून प्रवास करतात. त्यापैकी सर्वात शेवटचं दक्षिणेकडचं जे acharyaatrechowk स्थानक आहे ते कमिशन करत असताना त्याच्या एकूण 6 एंट्री एक्झिट्सपैकी आपण 2 एंट्री एक्झिट्सचा कमिशन झालेले आहेत. उरलेल्या 3 एंट्री एक्झिटचं काम अजूनही तिथं चालू आहे आणि ते काम पूर्ण होण्यासाठी 2 ते 3 महिन्यांचा कालावधी लागणार आहे. त्यापैकी एका एंट्री एक्झिटसाठीचं जे अंडर कन्स्ट्रक्शन एंट्री एक्झिट होती त्याचा पीठ होतं, त्याच्या भोवतीची जी स्टॉर्म वॉटर ड्रेन यंत्रणा आहे ती अतिवृष्टीमुळं आणि त्याच्या मागोमाग झालेल्या हायटाईडमुळं ही ओव्हरवेल्म झाली आणि त्या पूर्णपणे भरून गेल्यामुळं त्याच्यातून पाण्याचा विसर्ग जो समुद्रात व्हायला पाहिजे तो न होता तो मेट्रो स्थानकाचं जे अंडर कन्स्ट्रक्शन पीठ होतं त्याच्यामध्ये हे पाणी आलं आणि जवळजवळ एका तासाभरामध्ये 11 लाख लिटर पाणी त्या लहानशा पीठमध्ये जमा झालं आणि त्यामुळं त्याला जाण्यासाठी जागा नसल्यामुळे हे सगळं पाणी स्थानकामध्ये आतमध्ये शिरलं. या स्थानकाच्या एंट्रीचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू असल्यामुळं त्याच्या बाहेर एक बंडवॉल तयार करून आम्ही पूर निरोधन यंत्रणा ठेवलेली होती, परंतु त्यामध्ये इतकं पाणी वाहून थोपवण्याची क्षमता त्याच्यामध्ये नव्हती. त्यामुळे हे सगळं पाणी त्या बंडवॉलवरून स्थानकामध्ये गेलं आणि प्लॅटफॉर्म आणि कॉन्कोर्स या सगळ्या ठिकाणी ते पाणी गेलं. हे झाल्याबरोबर तात्काळ तिथल्या आपत्कालीन यंत्रणा जी होती ती कामाला लागली. स्थानकामध्ये असलेल्या काही लोकांना बाहेर काढण्यात आलं. इतर जे काही SOPs होत्या अशा परिस्थितीमध्ये करायच्या त्याचंही पालन काटेकोरपणे केलं गेलं. स्थानकाचं ऑपरेशन तात्काळ थांबवण्यात आलं आणि मेट्रो मार्ग हा त्याच्या आधीच्या स्थानकापर्यंत म्हणजे JVLR पासून आरे JVLR पासून ते वरळीपर्यंत फक्त चालू ठेवण्यात आला. तथापि या मेट्रोला त्याचं रिव्हर्स करण्याची जी फॅसिलिटी आहे ती acharyaatrechowk स्थानकाच्या पलीकडे आहे. टनेलमध्ये ट्रॅकमध्ये पाणी नसल्यामुळं ह्या ट्रेन्स पुढेपर्यंत जाऊन तिथून टर्न बॅक करून हे जी मेट्रोचं कार्यवहन होतं ते तसंच चालू राहिलं आणि कालसुद्धा जवळजवळ 40,000 लोकांनी प्रवास केला. ही एक कधीतरी घडणारी अशा प्रकारची घटना होती आणि अतिवृष्टीमुळं आणि कमी कालावधीमध्ये झालेल्या खूप जास्त संततधार पावसामुळं आणि मेट्रो स्थानकाच्या एका या एंट्रीचं काम अद्यापही चालू असल्यामुळं त्याच्यामधून हे पाणी आत आलं. तथापि त्याच्याबद्दलची योग्य ती दक्षता त्वरित घेण्यात आली. अशी घटना पुढे होऊ नये म्हणून एक कायमस्वरूपी यंत्रणासुद्धा तिथे निर्माण करण्यात येत आहे आणि हे स्थानक आम्ही आत्ता सध्या जे बंद आहे ते पुढच्या 1-2 दिवसामध्ये आपण पुन्हा कार्यान्वित करत आहोत. परंतु यामध्ये हे भाग लक्षात घेतला पाहिजे की जी स्थानकं पूर्ण झाली आहे, जे टनेल पूर्ण झाली आहे त्या सगळ्यामध्ये या अतिवृष्टीमुळे कोणत्याही प्रकारे पाणी गेलं नाही. किंबहुना कालसुद्धा आणि आजही लोकांनी त्याच्यामधून अतिशय सुरक्षितपणे प्रवास केलेला आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये दिसणारी दृश्य ही थोडीशी शंका निर्माण करणारी जरी असली तरी लोकांनी त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भीती किंवा गैरसमज बाळगू नये हे या निमित्ताने मला सांगायचं आहे. काही वेळेला असाही प्रश्न निर्माण केला जातो की जर ह्या 2-3 एंट्री एक्झिटची कामं अद्याप अपुरी असताना सुद्धा हे स्थानक आपण प्रवाशांसाठी खुलं का केलं? कारण हे स्थानकाचं काम सगळं पूर्ण झालेलं आहे. 2 एंट्री एक्झिट्स जे आहेत त्या प्रवाशांसाठी सध्या जी रायडरशिप आहे त्यासाठी त्या पुरेशा आहेत. त्यामुळे ह्या लक्षात घेऊन वरळी किंवा आचार्य अत्रे चौकापर्यंतच्या सुद्धा ह्याची कनेक्टिव्हिटी व्हावी या चांगल्याच उद्देशाने या स्टेशन आपण कार्यान्वित केलेलं होतं आणि आत्तापर्यंत त्या स्टेशनवर अत्यंत योग्य रीतीने कामसुद्धा चालू आहे. यामध्ये पुरेशा अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडली तर त्यासाठीच्या पुरेशी दक्षता घेऊन या उर्वरित हे जे स्थानक आहे ते पुन्हा आम्ही कार्यान्वित करणार आहोत आणि स्थानकाचं राहिलेलं काम जे आहे, जे एंट्री एक्झिटचं, ते पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये पूर्ण करून ही त्यासुद्धा आम्ही प्रवाशांच्या सोयीमध्ये आणणार आहोत. तर ही यंत्रणा अतिशय सुरक्षित आहे याची या निमित्ताने मी ग्वाही देऊ इच्छिते आणि बाकी सर्व उरलेले जो काही मार्गिका आहे ते अत्यंत सुरक्षितपणे आणि नियमितपणे त्याचं कार्यवहन चालू आहे हे या निमित्ताने लोकांपर्यंत पोहोचवू इच्छिते. धन्यवाद.
त्यामुळे सजग मुंबईकरांनी विरोधकांच्या नरेटिव्हवर अजिबात विश्वास ठेवू नये.